नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. गावाला आमच्या दारी लावलेलं शेवग्याचं झाड आहे आणि ते आम्ही नेहमी तोडत असतो, त्यामुळे ते छान आता डेरेदार होत चाललेलं आहे आणि कोवळा कोवळा मस्त पाला आहे. सर्वांच्या दारी शेवग्याचं झाड आवर्जून लावावं, कारण यामध्ये औषधी गुणधर्म भरपूर प्रमाणामध्ये आहे. फक्त पानातच नाही तर फुलामध्ये, शेंगामध्ये खूप औषधी गुणधर्म आहेत. पौष्टिक आहे शेवगा. त्याचे प्रत्येक जे आपण पदार्थ करतो तर ते खूप पौष्टिक असतात. तर आता दारी आम्ही शेवग्याचं झाड लावलेलं आहे, तर त्याचा मस्त कोवळा कोवळा पाला तोडून आणलेला आहे. तर या कोवळ्या पाल्याची आज आपण चटणी बनवणार आहोत. तर ती कशी बनवायची हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण शेवग्याचे पानं पानं तोडून घेऊया. तर अशा पद्धतीने हलक्या हाताने शेवग्याचे पानं या काड्यापासून वेगळे करायचे आहेत, बघा अशा प्रकारे, आणि ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तसं बघितलं तर पावसाळ्यामध्ये शेवग्याचे पानं खूप स्वच्छ असतात, तरीसुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता चटणीला काय काय साहित्य पाहिजे तर ते बघू. थोडेसे आपल्याला फुटाण्याचे दाणे पाहिजेत, थोडंसं ओलं खोबरं, लसूण, मिरची, कोथिंबीर, अर्धा इंच आल्याचा तुकडा, चवीनुसार मीठ, अर्धा लिंबूचा रस इत्यादी साहित्य घेऊन आपण आज मस्त चविष्ट आणि पौष्टिक चटणी बनवणार आहोत. तर मिरची आपण आपल्या चवीनुसार घ्यायची आहे. आपल्याला किती चटणी बनवायची आहे, आपण किती शेवग्याचा पाला घेतलेला आहे त्यानुसार मिरची घ्यायची आहे. चार मिरची घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. तर आता मिरची आणि जिरं दोन एक मिनिट आपण भाजून घेऊया. थोडंसं तेल टाकलेलं आहे. त्यानंतर फुटाणे त्याची साल काढून घेतलेली आहे तर ते टाकणार आहे. तुम्ही डाळ्यासुद्धा घेऊ शकता. तर आता आपण परत एखादा मिनिट भाजून घेऊया. त्यानंतर आता मी एक चमचा तेल टाकलेला आहे आणि त्यामध्ये स्वच्छ धुतलेला शेवग्याचा पाला टाकणार आहे. शेवग्याचा पाला किमान एक मोठी वाटी भरून घेतलेला आहे. तर आता आपण तीन ते चार मिनिट कमी गॅसवरती शेवग्याचा पाला मस्त तेलामध्ये भाजून घेणार आहोत, म्हणजेच एक प्रकारे हा शिजवून घेणार आहोत. यामध्ये पाणी टाकायचं नाही. कलर चेंज होईपर्यंत पाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. याच्यावरती झाकण पण ठेवायचं नाही. तर बघा, पानं आता आपल्याला थोडेसे काळसर दिसत आहे आणि पानं मऊसुद्धा झालेले आहे. तर इथपर्यंत आपल्याला हा पाला शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा. त्यानंतर जेही काही आपण साहित्य घेतलेलं आहे तर ते मिक्सरमध्ये टाकून बारीक करणार आहोत.
तर शेवग्याचा पाला थंड झालेला आहे. सर्वप्रथम आपण लसूण, मिरची, ओलं खोबरं जे साहित्य घेतलेलं आहे शेवग्याचे पानं सोडून ते आता आपण बारीक करून घेऊ. त्यामध्येच आता आपण चवीनुसार मीठ आणि अर्ध्या लिंबाचा रससुद्धा टाकून घेणार आहोत. आधी या साहित्याचं वाटण तयार करू. आवश्यकतेनुसार थोडंसं पाणीसुद्धा टाकून घेणार आहे. थोडंसं दोन तीन चमचे पाणी टाकलेलं आहे आणि आता हे मिश्रण मस्त बारीक वाटून घेणार आहे. तर बघा मिश्रण छान बारीक झालेलं आहे. तर आता मी शेवग्याचा पाला टाकून घेणार आहे. सर्व शेवग्याचा पाला टाकून झालेला आहे. तर तुम्ही यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे आणि बारीक वाटून घ्यायचं आहे. कोथिंबीर पाहिजे असं नाही, नसली तरी हरकत नाही, पण जर असली तर थोडीशी कोथिंबीर घ्यायची आणि मस्त सरबरीत किंवा जेवढं बारीक होईल तेवढं बारीक करून घ्यायचं. तर बघा चटणी तयार झालेली आहे. तर ती आता एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. तडका देण्यासाठी दोन चमचे तेल, पाव चमचा हिंग, पाव चमचा मोहरी हे साहित्य आपल्याला लागणार आहे. तसेच दोन सुक्या मिरच्या. तर आता आपण गॅस पेटवून तडका पॅन ठेवला आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल टाकलेलं आहे, मोहरी टाकलेली आहे आणि हिंग टाकणार आहोत. त्यानंतर दोन सुक्या मिरच्यांचे तुकडे टाकलेले आहेत. तर छान मोहरी तडतडली, मिरच्या आपल्या थोड्याशा भाजल्या गेल्या की गरमागरम हा तडका आपल्याला चटणीवर टाकायचा आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन पारंपरिक रेसिपीसाठी Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन आहे त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन म्हणजेच माहिती आपल्याला त्वरित कळेल. अशाच प्रकारचे नवनवीन पारंपरिक महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी Vidarbha Special Pak Kala हे चॅनल बघत राहा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी खा आणि निरोगी राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मंडळी.